नावा आणि आमच्या झालेल्या असतात यामुळे गेली तेरा सालापासून शिवसेनेत प्रवेश केल्यापासून भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना केली आहे पक्ष एक काम करत होते या नगरपालिकेच्या निवडणुकीत आम्ही एकत्र जाणार असं शिवसेना क्षणापर्यंत आम्हाला वाटत होत परंतु काही घटना असा झाला जो जनतेला न आवडणारा होता विपक्ष आढळून त्याचा या गाडीत प्रवेश हा सर्वसामान्य जनतेला न आवडलेला होता असं मला वाटत आणि त्यामुळे थोडं नक्कीच आहे परंतु यापुढील सर्व काळात भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना ही आघाडी मजबूत राहील एकत्र काम करू आमच्यातमेद झाली भाजीबाली निवडणूक काळातही आम्ही हसत खेडत पोहोचून पार पाडली एखादा दुसरा शब्द त्यांच्याकडून माझ्यावर किंवा माझ्याव गेला असेल तो एक निवडणुकीचा भाग होता असंच आम्ही समजून घेतलेला आहे आणि यापुढं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस

त्या दिवशी संध्याकाळी माझे आणि पालकमंत्री जयकुमार गोरे साहेबांची फस्ते संपलेले आहेत आणि जयकुमार गोरे <सथ> साहेबांनीच निर्णय घेतल्यामुळं आज दोन या दोन माझ्या लाडक्या मुली बिनुरोध निवडून आल्या याचं श्रेय मी सर्व स्वी <सथ> जयकुमार गोऱ्याना दिला तुमच्यासोबत एक उमेदवार आणि एक पराभव झाले दोन्ही उमेदवार तुमच्यासोबत आहेत कोण विजी होणार कोण पराभूत होणार उद्या ठरवत परंतु कसा जरी निकाल लागला तर हे माझे दोन्ही उमेदवार गेली वीस वर्ष हातात हात घालून सांगू सेवा करतात यापुढे सेवा तिथे